Hello friends, good evening. NMMS आणि 8वी स्कॉलरशिप याच्यामधला गणित जो विषय आहे त्याच्यावर आधारित संख्यांच्यावर आधारित आपण काही प्रश्न पाहतोय, काही प्रश्न प्रकार. त्याच्यामध्ये कालच्या सेशनमध्ये आपण संख्या आणि अंक याच्यावर आधारित काही प्रश्न सोडवले. आज आपण दुसरा सेशन घेऊया ज्याच्यामध्ये परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या याच्यावर आधारित कोणकोणत्या पद्धतीने प्रश्न विचारले जाऊ शकतात किंवा सोप्या गणितीय पद्धतीनं किंवा काही ट्रिक्स वापरून आपण त्या प्रश्नाची उत्तरं न भाग जात नाही त्याच्याबद्दल एक शून्य घ्यायचा. मग 3 सका 18, पुन्हा 2 शिल्लक राहील, पुन्हा एक शून्य घेतला तर 3 सका 18, प्रत्येक वेळेला बाकी 2 राहते आणि प्रत्येक वेळेला 6चाच भाग जाईल. म्हणजे 6 ही जी संख्या आहे ती कधीच आपल्याला थांबणार नाही किंवा ही 6 ही संख्या भागाकारात पुन्हा पुन्हा येत जाईल आणि बाकी आपल्याला कधीच शून्य मिळणार नाही, आपण कितीही ते उदाहरण सोडवलं तरी सुद्धा. म्हणजे ही जी संख्या आहे 203 याचं दशांश रूप जे आहे तर त्या दशांश रूपामध्ये 6 हा अंक पुन्हा पुन्हा येतो. याचा अर्थ ह्याचं जे दशांश रूप आहे ते अखंड आहे आणि आवर्ती आहे, ते कधीच संपत नाही आणि एकच संख्या पुन्हा पुन्हा येते. काही ठिकाणी 2 किंवा 3 संख्यांचा समूह पुन्हा पुन्हा येतो. तर अशा स्वरूपाचं जे दशांश रूप असतं त्याला अखंड आवर्ती आपण म्हणतो, ज्याच्यामध्ये बाकी आपल्याला कधीच शून्य मिळत नाही. आणि हे जे पहिलं उदाहरण आपण बघितलं 304, ज्याच्यामध्ये बाकी शून्य मिळते, म्हणजे हे जे स्वरूप आहे ते त्या दशांश रूपाचं किंवा त्या संख्येचं खंडित स्वरूप असतं. तर प्रश्न असा आहे की या खाली दिलेल्या 4 संख्यांपैकी कोणती संख्या खंडित आहे, याचा अर्थ कोणत्या संख्येचं दशांश रूप खंडित आहे. मग आता ह्यामध्ये जर पहिला आपण पर्याय घेतला तर 0.555 आणि डॉट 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 दिले म्हणजे 5 ही संख्या पुन्हा पुन्हा येते, त्यामुळे हे याचं खंडित रूप असू शकत नाही. हे दुसऱ्या प्रकारचं उदाहरण झालं. दुसरा पर्याय 5.5 नंतर पुन्हा 5 5 परत येते, त्यामुळे हे सुद्धा आपलं उत्तर असू शकत नाही. तिसरा पर्याय 5.55 आवर्ती. ओके, तर हा एक पहिला प्रश्न आपण घेतला. पुढचा एक प्रश्न घेऊया जो पुन्हा एकदा याच प्रकारावर आहे, फक्त आता याच्या विरुद्ध भाग आहे. म्हणजे या पहिल्या प्रश्नामध्ये खंडित स्वरूपाची संख्या किंवा दशांश रूप कोणतं असा प्रश्न विचारला होता. आता पुढचा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये प्रश्न असा विचारला आपल्याला की पुढीलपैकी अखंड आवर्ती संख्या कोणती.
म्हणजे त्याच्यासाठी सुद्धा चार पर्याय दिलेत. पहिला पर्याय 9.165 आणि या 165 वर आडवी रेघ मारली, याचा अर्थ 165 ही संख्या पुन्हा पुन्हा येते, म्हणजे हीच संख्या आपण 9.165 पुन्हा 165 पुन्हा 165 असे अखंड लिहू शकतो. त्यामुळं ही जी संख्या पहिलीच तर ती संख्या म्हणजेच त्या संख्येचं दशांश आवर्ती रूप जे आहे ते अखंड आणि आवर्ती आहे, कारण 1 6 5 ही संख्या पुन्हा पुन्हा येते. तर मग पहिलाच पर्याय हे आपलं उत्तर असणार आहे, कारण पुढचे जे सर्व पर्याय आहेत, पर्याय क्रमांक 2 3 4 मध्ये ज्या संख्या दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये भागाकार संपतोय, म्हणजे 9.165 इथं भागाकार संपला आहे, दुसरा 0.9165 इथेही भागाकार संपला आहे, 91.65 मध्येही भागाकार संपला आहे. याचा अर्थ ते त्या संख्येचं खंडित दशांश रूप आहे. फक्त पर्याय क्रमांक 1 मध्ये 1 6 5 हा जो संख्यांचा समूह आहे तो पुन्हा पुन्हा येतोय, त्यामुळं या चार पर्यायापैकी अखंड आवर्ती संख्या म्हणजे पर्याय क्रमांक 1. तर हे आवर्ती स्वरूप किंवा त्या दशांश संख्येचं जे स्वरूप आहे अखंड, आवर्ती किंवा खंडित याच्यावर आधारित प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. आपल्याला ती संकल्पना स्पष्ट असली पाहिजे की अखंड आवर्ती म्हणजे काय आणि खंडित स्वरूपाची म्हणजे काय. ओके, पुढचा एक प्रश्न बघूया. आता त्याचं थोडंसं आपल्याला ॲप्लिकेशन करावं लागतं की त्यावर आधारित सुद्धा एखादा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो की जसा का हा प्रश्न आहे त्याच्यामध्ये 0.67 या संख्येचे अखंड आवर्ती रूप कोणते, म्हणजे 0.67 ही जी संख्या आपल्याला दिलेली आहे ती खंडित स्वरूपाची आहे, म्हणजे त्याचं दशांश रूप खंडित आहे. पण जर ती आपल्याला अखंड आवर्ती स्वरूपात लिहायची असेल तर कशी लिहिता येईल, तर त्याच्यासाठी चार पर्याय दिले. त्यातला पहिला पर्याय आहे 6.70, हे तर शक्य नाही कारण 0.67 आणि 6.70 या पूर्णपणे वेगळ्या संख्या आहेत, त्यांच्या किमती पूर्णपणे वेगळ्या आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक 1 हे काही शक्य नाही. पर्याय क्रमांक 4 मध्ये तीच संख्या पुन्हा दिली, मग तीच संख्या जर अखंड आवर्ती असती तर त्याचा अखंड आवर्ती रूप कशाला विचारलं असतं, त्यामुळे तीच संख्या हे त्याचं उत्तर म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे पण असू शकत नाही. आता राहिले दोनच पर्याय आपल्यासमोर, एकतर 0.670 आवर्ती किंवा 0.67 आणि 0 आवर्ती, या दोन्हीपैकी आपलं उत्तर आहे. आता दुसरा पर्यायाचा आपण विचार करूया की 0.670 आवर्ती म्हणजेच काय, तर ही संख्या आपण 0.670 म्हणजे हा जो तीन अंकांचा समूह आहे 6, 7 आणि 0 हा पुन्हा पुन्हा येतोय, कारण त्याच्यावर त्या तिन्ही संख्यांच्या वर ही आडवी रेघ मारली आहे. म्हणजे 0.670 आवर्ती म्हणजेच काय, तर 0.670 670 670 असं अनंतापर्यंत हे त्याचं दशांश रूप झालं. पण 0.67 म्हणजे हा याचा अर्थ होत नाही की 0.670670 असा होत नाही. तर ह्या 0.67चा अर्थ काय होतो की 0.67 म्हणजेच 0.67 आणि याच्या पुढे आपण कितीही शून्य लावली तरी त्याची किंमत बदलत नाही. म्हणजे 0.67च्या पुढे कितीही शून्य जरी दिली तरी त्याची किंमत 0.67च राहते. म्हणजे आपण इथं 0 ही संख्या रिपीट करू शकतो. म्हणजेच आपण हीच संख्या अशी लिहू शकतो 0.667 आणि 0 ही एकच संख्या आवर्ती, म्हणजे 0 हीच संख्या फक्त पुन्हा पुन्हा येते. म्हणजेच 0.67 ही संख्या जर आपल्याला अखंड आवर्ती स्वरूपात लिहायची असेल तर ते आपण 0.67 आणि 0 आवर्ती अशी लिहू शकतो. आणि हा पर्याय आपल्याला पर्याय क्रमांक 3 मध्ये दिला, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 म्हणजे 0.67 या संख्येचे अखंड आवर्ती रूप 0.670 आवर्ती असं आहे. आता हे या एकाच संख्येसाठी नाही तर इतर कुठलीही संख्या जर आपल्याला दिली असेल, समजा 1.42 दिलेली आणि प्रश्न आपल्याला असा विचारला की 1.42 ही संख्या अखंड आवर्ती स्वरूपात लिहा, तर इथे सुद्धा आपण तेच करू शकतो. 1.42 पहिल्यांदा आहे तसे लिहायचं आणि त्याच्या पुढे कितीही शून्य लिहा त्याची किंमत बदलत नाही. म्हणजेच 1.42 0 आवर्ती, म्हणजे आवर्ती फक्त 0 आहे, 0 ही एकच संख्या पुन्हा पुन्हा येते. तर हे झालं त्याचं दशांश आवर्ती रूप. म्हणजे हा प्रश्न फक्त या एका संख्येसाठी आहे 0.67 साठी असं नाही. त्याच्या ठिकाणी कुठलाही प्रश्न विचारला म्हणजे कुठल्याही संख्येचं खंडित रूप जरी असलं तरी सुद्धा त्याचं रूपांतर आपल्याला अखंड आवर्तीमध्ये करता येतं, ते या पद्धतीने आपण करू शकतो. पुढचा प्रश्न. आता पुढचा प्रश्न आहे आपल्याला परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या समजल्यात का ह्याच्यावर. म्हणजे कुठलीही संख्या जर आपण घेतली, कुठलीही वास्तव संख्या, तर त्याचे दोनच गट आहेत. एक तर ती असेल परिमेय संख्या किंवा अपरिमेय संख्या. या दोन शिवाय इतर कुठलीही शक्यता नसते. म्हणजे अगदी नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्या, पूर्णांक संख्या या कुठल्याही संख्या जरी घेतल्या तरी त्या परिमेय संख्याच आहेत. त्यामुळं कुठलीही संख्या असू दे, एकतर ती परिमेय असते किंवा अपरिमेय असते, याच्याशिवाय तिसरी शक्यता नाही. प्रश्न आपल्याला इथं असा विचारलाय की परिमेय संख्या कोणती. मग परिमेय संख्या म्हणजे आपल्याला एवढंच माहिती आहे की जी संख्या P छेद Q या स्वरूपात आपण लिहू शकतो ती परिमेय, म्हणजे 2/3 किंवा -11/7 किंवा -151/-12 या सगळ्या परिमेय संख्या. पण फक्त अंश आणि छेद या स्वरूपाशी निगडीतच फक्त परिमेय संख्या असतात असं नाही. जर एखादी संख्या दशांश अपूर्णांकात आपण लिहित असू म्हणजे 1.63 किंवा 1.72 आवर्ती, तर या सुद्धा परिमेय संख्या, म्हणजे ज्यांचं दशांश रूप एकतर खंडित स्वरूपात किंवा अखंड आवर्ती असेल त्याला परिमेय संख्या म्हणतो. आणि मग अपरिमेय संख्या कोणत्या, तर वर्गमुळात 2 किंवा वर्गमुळात 3 किंवा वर्गमुळात 5 या सर्व अपरिमेय संख्या. कारण या जर संख्या आपण दशांश रूपात मांडायला गेलो तर त्यांचं दशांश रूप ना खंडित मिळतं ना अखंड आवर्ती मिळतं, त्यामुळे या अपरिमेय संख्या. मग आता प्रश्न आपल्याला इथे विचारलाय की ह्या दिलेल्या चार संख्यांपैकी परिमेय संख्या कोणती. आता दुसरी संख्या तर वर्गमुळात 5 जी अपरिमेय संख्या आहे, त्यामुळे ते काय आपलं उत्तर नाही.
तिसरी संख्या दशांश रूप त्याचं अखंड दिलेलं आहे पण ते आवर्ती नाही, कारण दशांश चिन्हानंतर 1, 0, 5, 4, 7, 6, 8 या संख्या किंवा हे अंक येत आहेत, पण यातला कुठलाच अंक रिपीट होत नाही किंवा कुठलाच अंकाचा समूह रिपीट होत नाही आणि ही प्रक्रिया पण थांबत नाही भागाकाराची. म्हणजे हे दशांश रूप अखंड आहे पण आवर्ती नाही, म्हणजेच ही सुद्धा अपरिमेय संख्या आहे, त्यामुळे हे काय आपलं उत्तर नाही. पर्याय क्रमांक 4 वर्गमुळात 10, 10 ही पूर्ण वर्ग संख्या नाही, त्यामुळे ही सुद्धा परिमेय संख्या असू शकत नाही. राहिला एकच पर्याय आपल्यासमोर, पर्याय क्रमांक 1, कारण याच्यामध्ये जे दशांश रूप दिले ते खंडित स्वरूपाचं आहे, इथं भागाकार संपतो, म्हणून या 4 संख्यांपैकी 1.35 ही संख्या परिमेय संख्या. ओके, तर पुढचा एक प्रश्न याच्या अगदी विरुद्ध, म्हणजे मागच्या प्रश्नात आपल्याला परिमेय संख्या कोणती असा विचारला होता, आता पुढीलपैकी अपरिमेय संख्या कोणती असा प्रश्न आहे. त्यासाठी 4 पर्याय दिलेत. वजा 27/5 ही संख्या अंश आणि छेद या स्वरूपात आहे, त्यामुळे ही परिमेय संख्या झाली. याचा अर्थ ही अपरिमेय संख्या काय असू शकत नाही, म्हणजे हे काय आपलं उत्तर नाही. दुसरी संख्या वर्गमुळात ही संख्या दिलेली आहे 25, पण 25 ही पूर्ण वर्ग संख्या आहे आणि 25चं जर वर्गमूळ आपण काढलं तर ते मिळतं 5, 5 ही परिमेय संख्या आहे, त्यामुळे हे पण उत्तर नाही आपलं, आपल्याला अपरिमेय संख्या पाहिजे. चौथा पर्याय 10.05 आवर्ती, म्हणजे याचं दशांश रूप जर आपण लिहिलं तर 10.05 05 05 ही संख्या पुन्हा पुन्हा येते, म्हणजे ही सुद्धा परिमेय संख्या झाली, त्यामुळे हे पण आपलं उत्तर नाही. आता दिलेल्या 4 पर्यायापैकी 1, 2, 4 या सर्व संख्या परिमेय संख्या आहेत, उरली एकच संख्या पर्याय क्रमांक 3 मध्ये वर्गमुळात 5 दिलेला आहे, जी अपरिमेय संख्या, त्यामुळे आपलं या प्रश्नाचं उत्तर वर्गमुळात 5, पर्याय क्रमांक 3 ही अपरिमेय संख्या. ओके, तर पुढचा प्रश्न, पुढीलपैकी असत्य विधान कोणते? 4 विधानं दिलेली आहेत आणि त्यातलं चुकीचं विधान ओळखायचं आहे, एक विधान त्यातलं बरोबर आहे. एक एक विधान आपण बघूया. त्यातलं पहिलं विधान असं आहे, सर्व परिमेय संख्या वास्तव असतात. बरोबर आहे, कारण मगाशी आपण पाहिले की वास्तव संख्येचे दोनच प्रकार, परिमेय आणि अपरिमेय. जर परिमेय संख्या असेल तर ती वास्तव संख्याच असणार आहे, त्यामुळे हे विधान बरोबर आहे. याचा अर्थ हे आपलं उत्तर असू शकत नाही, आपल्याला चुकीचं विधान शोधायचं आहे. दुसरं विधान असं आहे की सर्व अपरिमेय संख्या वास्तव असतात, हेही बरोबर आहे, कारण वास्तव संख्यांचे दोनच प्रकार, परिमेय आणि अपरिमेय, त्यामुळे दुसरं विधान पण बरोबर आहे, हे उत्तर नाही आपलं. तिसरं विधान बघूया, सर्व वास्तव संख्या परिमेय असतात, हे मात्र चुकीचं विधान आहे, त्यामुळे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. आता चुकीचं विधान काय बघूया. इथं विधान आपल्याला असं दिले की सर्व वास्तव संख्या परिमेय असतात, हे शक्य नाही, कारण वास्तव संख्यांचे दोन प्रकार आहेत, त्यातला एक प्रकार परिमेय आणि दुसरा अपरिमेय.
ह्या विधानाचा अर्थ असा होतो की या सर्व वास्तव संख्या परिमेय आहेत, तर तसं नाही, सर्व परिमेय संख्या वास्तव आहेत पण सर्व वास्तव संख्या परिमेय नाहीत. त्यामुळे विधान क्रमांक 3 हे जे दिले ते चुकीचे दिलेले आहे, त्यामुळे आपलं उत्तर पर्याय क्रमांक 3. आणि पुढे चौथं विधान पण आपण चेक करू शकतो की परिमेय व अपरिमेय संख्यांमधून वास्तव संख्यांचा समूह तयार होतो, हेही बरोबर आहे. सर्व परिमेय संख्या आणि सर्व अपरिमेय संख्या यांना जर एकत्र केलं तर त्यांच्यापासून वास्तव संख्यांचा संच तयार होतो. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे चुकीचे विधान आहे, बाकीचे सर्व विधानं बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे -5/7 व -8/13 यांच्या दरम्यान असणारी परिमेय संख्या कोणती? आता -5/7 ही जर संख्या आपण काढली, आता एक तर आपल्याला ह्या प्रश्नाचं 50% उत्तर आपण सहज मिळवू शकतो, कारण या दोन्ही संख्या ऋण आहेत आणि यांच्या दरम्यान कुठली जर संख्या असायची असेल तर ती ऋणच असली पाहिजे, कारण दोन ऋण संख्यांच्या दरम्यान कुठली धनसंख्या असू शकत नाही. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 आणि 3 जे दिले ज्याच्यामध्ये 6/8 आणि 0.7 या दोन्ही धनसंख्या आहेत, ही तर उत्तर आपली असणारच नाही. म्हणजे दिलेल्या 4 मधली 2 उत्तर आपण एलिमिनेट करून टाकली. पर्याय क्रमांक 2 आणि 3 हे आपलं उत्तर नाही. उत्तर आपलं एकतर असेल पर्याय क्रमांक 1 किंवा पर्याय क्रमांक 4. आता एक हिंट एक छोटीशी आपण बघू शकतो, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर जर आपल्याला मिळवायचं असेल तर काय करावं लागेल की -5/7 याचं दशांश रूपात रूपांतर करावं लागेल, 8/13 याचं दशांशात रूपांतर करावं लागेल, मग 5/7चं -0.71 असं दशांश रूप मिळेल आणि -8/13चं -0.61 असं दशांश रूप मिळेल. मग आता ह्या दोन संख्यांपैकी कोणत्या संख्येचं दशांश रूप यांच्या दरम्यान आहे हे शोधावं लागेल, म्हणजे कॅल्क्युलेशन करावं लागेल. पण बऱ्याचदा प्रश्नांमध्ये एक हिंट दिलेली असते आपल्याला, जशी की या प्रश्नामध्ये पण आहे. तर ती हिंट बघा की आपल्याला -5/7 ही संख्या आणि -8/13 यांच्या दरम्यानची संख्या शोधायची आहे. मग आता एक ह्या दोन्ही संख्यांचं निरीक्षण आपण जर केलं तर एक आपल्या लक्षात येईल की या दोन्ही संख्यांमध्ये जो छेद आहे तो अंशापेक्षा मोठा आहे. ऋणचिन्ह आपण थोडा वेळ बाजूला ठेवू, छेद जो आहे तो अंशापेक्षा मोठा आहे. -8/13 मध्ये पण छेद जो आहे तो अंशापेक्षा मोठा आहे, म्हणजे यांना भाग घालवला तर जे काही उत्तर मिळणार आहे ते 0 पॉईंट काहीतरी असं मिळणार आहे. मग आता दोन पर्याय तर आपण एलिमिनेट केलेलेच आहेत, तर राहिले फक्त दोन पर्याय, त्यामध्ये दोन्ही संख्या ऋण आहेत. पण मग या दोन्हीपैकी अशी संख्या शोधायची ज्याच्यामध्ये छेद मोठा आहे अंशापेक्षा. असा पर्याय दिसतो आपल्याला पर्याय क्रमांक 1 मध्ये, कारण पर्याय क्रमांक 4 मध्ये छेद हा अंशापेक्षा लहान आहे. मग असं जर असेल तर 14 छेद जर लहान असेल अंशापेक्षा तर इथे 0 पॉईंट भाग जाणार नाही, 1 पॉईंट समथिंग भाग लागणार आहे. म्हणजे ती जर संख्या असेल तर ती ह्या दोन्ही ज्या संख्या आहेत 0 पॉईंट काहीतरी आणि इथे 0 पॉईंट काहीतरी यांच्या दरम्यान हे असू शकत नाही, कारण याच्यामध्ये छेद जो आहे तो अंशापेक्षा लहान आहे. त्यामुळे या लॉजिकनं सुद्धा आपण उत्तर शोधू शकतो. त्यामुळं वजा 5/7 आणि वजा 8/13 यांच्या दरम्यान संख्या वजा 13/21 असणार. तर अशा काही हिंट्स असतात परीक्षेमध्ये, त्या त्या प्रश्नामध्ये आपल्याला एका प्रश्नाचा एका वेळी विचार करून अशा काही हिंट्स शोधून सुद्धा उत्तर मिळवता येतात का पाहायचं. नाही तर मग कॅल्क्युलेशन जर आपण करत बसलो, उत्तर या वजा 5/7 दशांशामध्ये रूपांतर करायचं, वजा 8/13 दशांशामध्ये रूपांतर करायचं, पुन्हा या दोन पर्यायांमधलं दशांशात रूपांतर करायचं आणि उत्तर काढायचं. पण त्याच्यामध्ये वेळ आपला बराचसा जाऊ शकतो. जो कॅल्क्युलेशनचा वेळ आहे तो वाचण्यासाठी आपण अशा काही ट्रिक्स किंवा हिंट म्हणूया ज्या प्रश्नामध्येच कदाचित आपल्याला दिलेल्या असतात, तर त्या शोधणं गरजेचं आहे. आणि हे जेव्हा तुम्हाला तेव्हाच शोधता येईल किंवा तुम्हाला हे तेव्हाच लक्षात येईल जेव्हा अशी जास्तीत जास्त उदाहरणं तुम्ही सोडवा. तेव्हा अशी जास्तीत जास्त उदाहरणं सोडवा म्हणजे त्या प्रश्नात काय हिंट दिलेली आहे त्या हिंटकडे आपलं लक्ष जातं किंवा आपण ती शोधू शकतो. ओके, तर हा आणखी एक प्रश्न. पुढचा एक प्रश्न बघूया आता. प्रश्न असा आहे, 13/7 या परिमेय संख्येच्या लगतचा मोठा पूर्णांक येण्यासाठी त्यात पुढीलपैकी कोणती संख्या मिळवावी? 1/7, 2/12, 1/6 की 1/3. आता इथे एक सोपी पद्धत आपण वापरूया. 13/7 ही संख्या आपल्याला दिलेली आहे आणि यामध्ये कोणती संख्या मिळवायची असं विचार. मग हीच संख्या पहिल्यांदा पूर्णांकयुक्त अपूर्णांकात आपण लिहूया. म्हणजे 7 न जर 13ला भाग घालवला तर पहिल्यांदा 1चा भाग लागेल, 7 1 7. 13 मधून 7 गेले, शिल्लक राहतात 6 आणि इथं छेद आहे तसाच. म्हणजे 13/7 ही संख्या पूर्णांकयुक्त अपूर्णांकात आपण अशी लिहू शकतो, 1.6/7. आता ह्या 1.6/7 मध्ये ही जी संख्या 1 तो मुळातच पूर्णांक आहे. अपूर्णांक कोणता आहे तर 6/7. 6/7 हा अपूर्णांक आहे. मग आपण असा विचार करूया की हे जे दोन अंक लिहिले त्यातला एक पूर्णांक एक अपूर्णांक आहे, आपण फक्त अपूर्णांक इथे लिहूया. आता विचार असा करायचा की आपण हा पूर्णांक कधी होईल, म्हणजे 6/7 मध्ये दुसरा कोणता अपूर्णांक मिळवला तर पूर्णांक मिळेल. तर त्याच्यामध्ये अंक मिळवायला पहिल्यांदा छेद तर आहे तसंच ठेवायला पाहिजे, तरच त्यांना भाग घालवता येईल. आता ह्या 6 मध्ये कोणती संख्या मिळवावी जी 7च्या पाड्यामध्ये सर्वात लहान असेल? 7च्या पाड्यामध्ये सर्वात लहान संख्या 7च येते. 6 मध्ये किती मिळवलं तर 7 मिळतील? 1. त्यामुळं या 6/7 मध्ये जर 1 मिळवलं तर एकूण संख्या आपल्याला 1/7 मिळवावी लागेल. म्हणजे जर बेरीज केली तर काय होईल पहा, अंश यांचा छेद समान आहे तो एकदाच लिहायचा, मग 6 अधिक 1 हे अंशात जर लिहिलं तर उत्तर मिळेल 7 आणि 7/7 म्हणजेच 1चा भाग जाईल 1/1. म्हणजे ही जर संख्या आपण मिळवली 1/7 तर आपल्याला पूर्णांक संख्या, लगतची पूर्णांक संख्या मिळणार आहे. म्हणजे इथं पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर आहे. आता हे मिळवलेलं उत्तर आपण बरोबर आहे का तेही चेक करूया. म्हणजे 13/7 मध्ये आपण 13चं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर केलं आणि मग हे उत्तर मिळवलं, ही सोपी पद्धत वापरली. पण खरोखरच 13/7 मध्ये 1/7 मिळवल्यानंतर आपल्याला पूर्णांक संख्या मिळते का बघूया. इथं 13/7 अधिक 1/7, 7 छेद कॉमन आहे तो एकदाच लिहायचा आणि अंशांची करायची बेरीज, म्हणजे 13 अधिक 1, 13 अधिक 1 म्हणजेच 14, 14/7, 7 ने जर भाग घालवला 7 दुनी 14, 2/1 म्हणजेच 2, जो पूर्णांक आहे. म्हणजे हे उत्तर आपलं बरोबर आहे. जे उत्तर आपण मिळवलं ते टॅलीही केलं की या 13/7 मध्ये 1/7 आपण मिळवलं तर आपल्याला लगतची पूर्णांक संख्या मिळेल. तर हे अशा पद्धतीने आपण सोपी पद्धत वापरून अशा प्रश्नांची उत्तरं मिळवू शकतो. पुढचा एक प्रश्न आहे, 2/4 वजा 5/-9, 7/-3 वजा 6/2 या परिमेय संख्यांपैकी कोणती संख्या पूर्णांक आहे? म्हणजे चार पर्याय, चारच संख्या, चारच पर्याय दिले. आता पूर्णांक संख्या जर आपल्याला काढायची असेल कोणती संख्या, जर आपल्याला असं वाटत असेल की तीन संख्यांमध्ये ऋणचिन्ह आहे, एकामध्ये नाही म्हणून तो पूर्णांक, तर ऋणाचा संबंध नसतो. पूर्णांक हा धनपूर्णांक असू शकतो, ऋणपूर्णांक सुद्धा असू शकतो. त्यामुळे ऋणाचा आपण विचार करायचा नाही. आपण त्या ज्या संख्या दिल्या म्हणजे 2/4 याचं सोपं रूप पहिल्यांदा लिहायचं. मग 2/4ला जर आपण आणखी सिम्पल केलं समजा तर बे के बे बे दुने 4, 1/2 मिळेल. मग 1/2 हा पूर्णांक आहे का? नाही, तो अपूर्णांक आहे, म्हणजेच ती परिमेय संख्या आहे किंवा त्यालाच आपण अपूर्णांक म्हणू शकतो. असं प्रत्येक ठिकाणी आपण चेक करायचं. दुसरा पर्याय वजा 6/2, इथं वजा 6ला जर 2 भाग घालवलो, बे के बे बे त्रिक 6, वजा 3/1 म्हणजेच वजा 3, ही पूर्णांक संख्या आपल्याला मिळाली. त्यामुळं हा जो पर्याय आहे दुसरा वजा 6/2 ही संख्या पूर्णांक आहे. आता पुढच्या पण आपण चेक करूया की वजा 7/3 याला जर आपण 7च्या पाड्यामध्ये 3 नाही, याचा अर्थ इथं जे काही उत्तर मिळणार आहे ते दशांशामध्येच मिळणार आहे, त्यामुळे ही पण पूर्णांक संख्या असू शकत नाही. आणि शेवटचा पर्याय वजा 3 छेद वजा 9 आहे, अंशात आणि छेदात वजा वजा चिन्ह आहे ते धन होईल आणि 3 न जर भाग घालवला 3चा भाग जाईल म्हणजे 1/3, हा सुद्धा अपूर्णांकच आहे. म्हणजे या 4 मध्ये फक्त पर्याय क्रमांक 2 वजा 6/2 ही एकच संख्या अशी आहे जी पूर्णांक आहे. त्यामुळे हे आपले ह्या प्रश्नाचं उत्तर. ओके, या पद्धतीचे काही प्रश्न आपण या आजच्या सेशनमध्ये आपण पाहिले. पुढच्या सेशनमध्ये याच पद्धतीचे याच घटकावर आणखी काही प्रश्न सोडूया. भेटू पुढच्या सेशनमध्ये. हा सेशन आपण इथं थांबूया. Thanks for watching.